गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे ढगफुटी सदृश्य परिस्थितीसारखा प्रचंड पाऊस झाला. जवळपास 91 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. गणोरे, तालुका अकोले येथे आज दिनांक 19/5/2025 रोजी दुपारच्या सुमारास मुसळधार पावसाचे आगमन झाल्याने प्रचंड धावाधाव पाहावयास मिळाली. मुसळधार पावसाने गणोरे गावातील मुख्य बाजारपेठ असलेल्या बाजारतळावर प्रचंड पाणी साठल्याने पाहावयास मिळाले. पाण्यामुळे दुकानांमध्ये जाण्यास अडथळा निर्माण होत होता. तसेच जिल्हा परिषद केंद्रशाळा गणोरे व सोसायटी व्यापारी संकुल या ठिकाणीही पाणी साठल्याचे पाहायला मिळाले. काही गाळ्यांमध्ये पाणी शिरते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. गावातील मुख्य छत्रपती शिवाजी महाराज चौक व बसस्टँड परिसरातही पावसाचे पाणी साठल्याचे पाहायला मिळाले. सोशल मीडियावर सांडपाणी व्यवस्थापनाच्या अपयशामुळे पाणी साठल्याचे मेसेज पाहायला मिळत होते. गणोरे व परिसरात प्रचंड पावसामुळे दैनंदिन कामकाजात अडथळा निर्माण झाला. शेतकऱ्यांची मोठी धावाधाव होत असल्याने शेतकरी अवकाळी पावसाला पुरता वैतागून गेला आहे. तसेच गणोरे येथील श्री प्रल्हाद दातीर यांचे घराचे पत्रे देखील पावसामुळे मोठे नुकसान झाल्याचे दिसून आले. या घटनेचा प्रशासनाने तातडीने पंचनामा करून प्रल्हाद दातीर यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी प्रल्हाद दातीर यांनी केली आहे. तसेच हा जोरदार पाऊस गणोरे, शिंदेवाडी, आहेरवाडी, राजोबा मंदिर परिसर या ठिकाणी प्रचंड पाऊस झाल्याने या ठिकाणच्या शेतांमध्ये पाणीच पाणी साठल्याचे पाहायला मिळाले. या ठिकाणी रस्त्यांवर प्रचंड पाणी आल्याने नुकसान झाले असून सदर परिसरात पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटना अकोले व गणोरे यांच्या वतीने करण्यात आली आहे. तरी प्रशासनाने या ठिकाणी घराचे झालेले नुकसान तसेच शेतांमध्ये फळबागा पिकांमध्ये झालेले नुकसानीचे तातडीने पंचनामे करून या ठिकाणी तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणचे सर्व शेतकरी वर्गातून पाहून ऐकू येत आहे. तरी प्रशासनाने तातडीने या ठिकाणी पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. गणोरे येथील शिंदेवाडी, आहेरवाडी, राजोबा मंदिर, वनदेवी माता मंदिर या परिसरामध्ये पावसाचे पाणी आल्याचे क्षणचित्रे आपण या ठिकाणी आता पाहूयात. या ठिकाणी प्रचंड असे पाणी रस्त्यांवरून वाहताना दिसत आहे. तसेच सर्व पाणी शेतांमध्ये साठल्याने या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मे महिन्यात हा पडलेला पहिलाच रेकॉर्ड ब्रेक पाऊस आहे असे गावातील ज्येष्ठ नागरिक सांगत आहे. याआधी अशा पद्धतीचा मे महिन्यात पाऊस झाल्याची माहिती ऐकिवात आली नाही. यावर्षी मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाल्याने सगळीकडे पाणीच पाणी पाहावयाला मिळाले आहे. शेतांमध्ये, रस्त्यांमध्ये पाणीच पाणी साठल्याचे दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपले गणोरेकरता सुशांत आरोटे, गणोरे.